जय जय रघुवीर समर्थ. आता सध्या अखंड ध्याननाम हा दशक सुरू असून मागील आठवड्यामध्ये आपण या दशकातील समास सहावा चातुर्य लक्षण नाम या समासाचे श्रवण केले. श्री समर्थ सांगतात की रूप वा लावण्य या गोष्टीसाठी अभ्यास करावा लागत नाही, तर त्या जन्मजात प्राप्त होतात. समर्थ म्हणतात की अशा गोष्टीसाठी मनुष्याला कधीच काही करता येत नाही. जसे की एखाद्या काळ्या मनुष्याला आपण कायमस्वरूपी गोरे करू शकत नाही, एखाद्या मुक्यास वाचा देऊ शकत नाही, एखाद्या आंधळ्या व्यक्तीस डोळे देऊ शकत नाही. श्री समर्थ सांगतात की आगंतुक गुण प्राप्त करण्यासाठी मनुष्याला प्रयत्न करावे लागतात. आगंतुक म्हणजे काय तर अभ्यागत, अचानक प्राप्त आलेले. श्री समर्थ ते सांगतात की जसे की अवगुण सोडता येतात, पण उत्तम गुण हे अभ्यासानेच प्राप्त करता येतात. तसेच मूर्खपणाचा त्याग हा तो केला तरच जातो. मनुष्याने आपले अंतरंग उत्तम गुणांनी युक्त करावे, नाना प्रकारचे ज्ञान प्राप्त करावे. शरीराने मनाने जो लोकांसाठी झिजतो, कष्ट करतो त्याला लोक भले म्हणतात. आता चालू आठवड्यापासून नवीन समास युगधर्म निरूपणनाम सुरू होत असून त्या समासाचे श्रवण आता आपण करूयात. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक 14वा अखंड ध्याननाम समास 7वा युगधर्म निरूपण नाम. श्रीराम समर्थ. नाना वेश नाना आश्रम सर्वाचे मूळ गृहस्थाश्रम, जेथे पावती विश्राम त्रैलोक्यवासी. देव ऋषी मुनी योगी नाना तापसी वितरागी, पितृ आदी करून विभागी अतीत अभ्यागत. गृहस्थाश्रमी निर्माण झाले, आपला आश्रम टाकून गेले, परंतु गृहस्थागृही हिंडू लागले कीर्तिरूपे. या कारणे गृहस्थाश्रम सकळामध्ये उत्तमोत्तम, परंतु पाहिजे स्वधर्म आणि भूतदया. जेथे षडकर्मे चालती, विद्युक्त क्रिया चरती, वाक्यामुर्धे बोलती प्राणी मात्रासी. सर्व प्रकारे नेमक शास्त्रोक्त करणे काही एक, त्याहीमध्ये अलौकिक तो हा भक्तिमार्ग. पुनश्चरणी कायाक्लेशी दृढव्रती परमसायासी, जगदीशा वेगळे जयाशी थोर नाही.
काया वाचा जीवे प्राणे कष्टे भगवंता कारणे, मने घेतले धरणे भजन समयी. ऐसा भगवंताचा भक्त विशेष अंतरी विरक्त, संसार सांडून झाला मुक्त देवा कारणे. अंतरापासून वैराग्य तेची जाणावे महद्भाग्य, लोलंगते एवढे अभाग्य अनेक नाही. राजे राज्य सांडून गेले भगवंता कारणे हिंडले, तीर्थरूपे पावन झाले भूमंडळी. ऐसा जो का योगेश्वर अंतरी प्रत्ययाचा विचार, उकलू जावे अंतर प्राणी मात्राचे. ऐशी वृत्ती उदासीन त्यावरी विशेष आत्मज्ञान, दर्शन मात्रे समाधान पावती लोक. बहुताशी करी उपाये तो जनाच्या वाट्यान ये, अखंड जयाचे हृदये भगवत रूप. जनास दिसे हा दुश्चित परितो आहे सावचित्त, अखंड जयाचे चित्त परमेश्वरी. उपासनामूर्ती ध्यानी अथवा आत्मानुसंधानी, नाही तरी श्रवणमननी निरंतर. पूर्वजाच्या पुण्यकोटी संगर असल्या गाठी, तरीच ऐसियाची भेटी होय जनासी. प्रचिती विन जे ज्ञान तो अवघाचे अनुमान, तेथे कैसे परत्र साधन प्राणियासी. या कारणे मुख्य प्रत्यय प्रचिती विन कामानये, उपायासारखा अपाय शहाणे जाणती. वेडे संसारा सांडून गेले तरी ते कष्ट कष्टूची गेले, दोहीकडे अंतरले इहलोक परत्र. रागे रागे निघून गेला तरी तो भांड भांडूची मेला, भोवती लोक कष्टी केला आपणही कष्टी. निघून गेला परी अज्ञान त्याची संगती लागले जन, गुरु शिष्य दोघे समान अज्ञान रूपे. अशा बद्दी अनाचारी निघून गेला देशांतरी, तरी तो अनाचारच करी जनामध्ये. ग्रही पोटेविन कष्टती कष्टी होऊन निघून जाती, त्यास ठाई ठाई मारती चोरी भरिता. संसार मिथ्या ऐसा कळला ज्ञान समजून निघून गेला, तेने जन पावन केला आपण ऐसा. एके संगतीने तरती एके संगतीने बुडती, या कारणे सत्संगती बरी पाहावी. जेथे नाही विवेक परीक्षा तेथे कैसे आलेली दीक्षा, घरोघरी मागता भिक्षा कोठेही मिळेना. तो दुसऱ्याचे अंतर जाणे देशकाळ प्रसंग जाणे, तया पुरुषा काय उणे भूमंडळी. नीच प्राणी गुरुत्व पावला तेथे आचार्यचे बुडाला, वेदशास्त्र ब्राह्मणाला कोण पुसे. ब्रह्मज्ञानाचा विचारो त्याचा ब्राह्मणासी अधिकारो, वर्णना ब्राह्मणे गुरु ऐसे वचन. ब्राह्मण बुद्धीपासून चेवले आचारापासून भ्रष्टले, गुरुत्व सांडून झाले शिष्य शिष्याचे. कित्येक दाव मलकास जाती कित्येक पिरास भजती, कित्येक तुरुक होती आपले इच्छेने. ऐसा कलियुगाचा आचार कोठे राहिला विचार, पुढे पुढे वर्णसंकर होणार आहे. गुरुत्व आले निचयाती काही वाढती महंती, शूद्राचार बुडविती ब्राह्मणाचा. हे ब्राह्मणास कळेना त्याची वृत्तीच वळेना, मिथ्याभिमान गळेना मूर्खपणाचा. राज्य नेले म्लेच्छ क्षेत्री गुरुत्व नेले कृपात्री, आपण अरत्री ना परत्री काहीच नाही. ब्राह्मणास ग्रामीणीने बुडविले, विष्णूने श्रीवत्स मिरविले, त्याच विष्णूने श्रापिले परशुरामे. आम्हीही त्याची ब्राह्मण दुःखे बोलिले हे वचन, वडील येथे गेले ग्रामिणी करून आम्हा भोवते. आताचे ब्राह्मणी काय केले अन्न मिळेना ऐसे झाले. आताचे ब्राह्मणी काय केले, अन्न मिळेना ऐसे झाले, तुझ्या भूताचे प्रचितीस आले किंवा नाही. बरे एवढेलास काय म्हणावे, ब्राह्मणाचे अदृष्ट जाणावे, प्रसंगी बोलिले स्वभावे क्षमा केले पाहिजे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे युगधर्म निरूपण नाम समास सातवा. जय जय रघुवीर समर्थ.
ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. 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 जय सद्गुरु.